जय भीम. तर दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्याकडून कळत ना कळत एक कृत्य घडलं आणि कृत्य असं होतं की शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश या ठिकाणी करण्यात आला. तर याचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे त्या पुस्तकाचं त्या ठिकाणी दहन व ते पुस्तक त्या ठिकाणी फाडण्यात आले. तर त्या पुस्तकासोबत कळत ना कळत त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्यांच्या त्या ठिकाणी फाडण्यात आली. तर फाडण्यात आली असता ज्यावेळेस त्यांना कळाले तर त्यांनी माफी या ठिकाणी मागितलेली आहे. पण भाजप सरकार एक आंबेडकरविषयी त्यांची आपुलकी या ठिकाणी दाखवत आहे आणि आपुलकी अशी आहे की त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध या ठिकाणी करत आहे. पण सांगायचं तात्पर्य असं की जर जगामध्ये सर्वात जास्त जर पुस्तकावर कोणी प्रेम करत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. पण एक विचार करण्याची गोष्ट आहे की पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृती या पुस्तकाचं दहन केलं. तर विचार करण्याची गोष्ट आहे की सर्वात जास्त पुस्तकावर प्रेम असणारे बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती हे पुस्तक या ठिकाणी का जाळलं? तर या पुस्तकामध्ये जातीभेद, स्त्रियांना गलिच्छ समजण्याचा प्रकार त्या मनुस्मृतीमध्ये होता आणि ही मनुस्मृती आपल्या भारतासाठी कुठेतरी घातक ठरणार होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस भारतीय संविधान लिहून आपल्या भारताला लोकशाही दिली व सव्वीस नोव्हेंबर रोजी आपल्या भारताला हे संविधान स्वीकारण्यात आलं व सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान आपल्या भारत देशाला लागू झालं. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की भाजप हे दुहेरी काम या ठिकाणी करत आहे. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी आपुलकी दाखवत आहे आणि एकीकडे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली त्या मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश करून लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे. तर त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचा कितीही निषेध व्यक्त केला पण तो जो पण त्याच्यापेक्षा निषेध मी भाजप सरकारचा या ठिकाणी करतो, कारण ते दुहेरी भूमिका या ठिकाणी घेत आहे. बाबासाहेबांनी नाकारलेली मनुस्मृती तुम्ही शालेय अभ्यासक्रमामध्ये हे करून कुठेतरी बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांना डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी हे भाजप सरकार करत आहे. तर मी सर्वप्रथम भाजप सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना सांगू इच्छितो की शालेय अभ्यासक्रमामधून मनुस्मृतीचा झालेला जो समावेश आहे, हा जो धडा आहे, हा धडा ताबडतोब हटवण्यात यावा. आणि